नमस्कार, आपण पाहत आहात DCN news. आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या प्रयत्नाने तेल्हारा शहरात पाच नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न. पंढरीची वारी करून धावणार लालपरी. आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या प्रयत्नाने नवीन बसेसची संख्या दोन वरून पाच झाली. आगार व्यवस्थापक मिथुन शर्मा. गेल्या कित्येक वर्षांपासून तेल्हारा आगारातील बसेसची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. अनेक सामाजिक कार्यकर्ते तथा वृत्तपत्रात याबाबत दखल घेण्याच्या बातम्या येत होत्या. याचीच दखल घेत अकोट तेल्हारा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रकाश भारसाकळे यांनी महाराष्ट्र शासनाकडे व मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून तेल्हारा व अकोट आगाराला पाच पाच असे एकूण दहा बसेस मिळवून दिल्या. या बसेसचा लोकार्पण सोहळा दिनांक पंचवीस जून रोजी तेल्हारा आगारात संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाचे प्रमुख आमदार प्रकाश भारसाकळे यांनी तेल्हारा आगाराला अजूनही नवीन बसेस मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तेल्हारा शहरात बसेस दाखल होताच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. विशेष म्हणजे या बसेसमध्ये चार्जिंग सुविधा, ऍडजस्टमेंट सीट, वायफाय सोबतच अत्याधुनिक सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. सदरील लोकार्पण संपन्न झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व नागरिकांनी शहरातून या बसेसमधून फेरफटका मारून आपला आनंद द्विगुणित केलाय. शहरातून प्रवास करीत असताना भारत माता की जय, वंदे मातरमचे नारे लावण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी माजी तालुका अध्यक्ष गजानन उंबरकर, माजी नगराध्यक्ष जयश्रीताई फुंडकर, अनिल पोहणे, केशवराव ताथोड, महेंद्र गोयंका, ओमजी सुईवाल, संदीप सोळंके, रुपेश राठी, आनंद राठी, मंगेश सोळंके, गजानन गायकवाड, सतीश जयस्वाल, गणेश इंगोले, संदीप शेगोकार, विजय देशमुख, मोनिकाताई वाघ, आरतीताई गायकवाड, कल्पनाताई पोहणे, दीपक पोहणे, सतीश चहाजगुणे, प्रकाश बरिंगे, योगेश भारुका, राजेश टोहरे, सुनील राठोड, मोहन चंदन यांच्यासह असंख्य भाजपा कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.